तर नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, आता सकाळचे वाजले आठ वाजून दोन मिनटं होतं आणि मी आलो शनिदेवापाशी. हे बघू शकता शक शकता इथं शनिदेवाचं स्थान आहे आणि इकडं आहे सोलार प्लांट पाच मेगावॉटचा आणि मी तिथं कामाला लागलो आहे. आणि म्हणजे असं नाही तुम्हाला दाखवतो मी बाबा की मी कामाला लागलो आहे म्हणून ये, असं काही नाही. मी कामाला तिथं लागलो आहे, त्याच्यामुळे मी जास्त व्हिडिओ नाही बनवला काही दिवसापासून. आणि सांगायचं तात्पर्य एवढाच आहे की तुमच्या आजूबाजूला पण कुठं प्लांट चालू असेल सोलार प्लांट, तिथं कामाला तुम्ही जाऊन जाऊ शकता आणि लागू शकता तिथं कामाला. तर आलो इथे शनिदेवाचं दर्शन घेतो. किती दिवस झाले दर्शन नाही घेतलं. तर बघू शकता भावांनो, शनिदेवाचे दर्शन तुम्ही पण घ्या आणि मी पण घेतो. आणि हे व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा भावांनो. आणि काय काम करताय तुम्ही हे पण सांगा, तुम्हाला सजेशन देईन मी लाईफमध्ये पुढे जायचं. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये परत.